जय श्रीकृष्ण माऊली. संत गोरोबा कुंभार, त्यांना गोरोबा काका म्हणत. त्यांचा जन्म कसा झाला आणि समाधी कशी घेतली हे थोडक्यात सांगते, कारण गोरोबा चरित्र सांगायला गेलं ना खूप मोठं आहे, पण थोडक्यात समाधी कशी घेतली हे सांगणार आहे. गोरोबा काका तेर गावचे होते. त्यांच्या वडिलांचं नाव माधव बुवा. त्यांची आठ मुलं वारली. आठ मुले जन्मून वारली, एकही मूल राहिलं नाही. माधव बुवा खूप खिन्न झाले. भगवंताला काळजी वाटली, माधव बुवा खूप खिन्न आहेत, काय करावं. भगवंत ब्राह्मणाच्या रूपात त्या माधव बुवाच्या घरी गेले. अरे माधवा, तुला काय झालं? तू एवढा खिन्न का वाटतोस बरं? काय सांगू ब्राह्मण बुवा, माझी आठ मुलं अपत्य होऊन वारलेली आहेत. मी उदासीन झालेलो आहे, मला काही समजत नाही. ब्राह्मण म्हणाले, चल दाखव कुठे आहेत ते. काळेश्वराच्या जवळ गोरा मशान म्हणून तिथे पुरलेली होती. भगवंत गेले आणि त्या सात मुलांना जिवंत करून स्वर्गाला पाठवून दिलं. आठवा मुलगा जिवंत केला आणि त्याला सांगितलं, थांब, तू ईश्वर भक्ती करणारा आहेस, तू वारकरी पताका पुढे नेणारा आहेस, तू जाऊ नकोस. म्हणून त्यांचं गोरा कुंभार असं नाव पडलं, कारण ते गोरा मशानात पुरलेले होते आणि ते तिथून जिवंत झाले म्हणून गोरा कुंभार नाव पडलेलं आहे. हे आपल्या लक्षात कधीच आलं नाही. आता समाधी कशी घेतली हे सांगणार आहे. गोरा कुंभार खूप महान भगवत भक्त होते. त्यांनी समाजाला प्रबोधन केलं. संत मंडळीमध्ये राहायचे, गप्पा गोष्टी चालायच्या, भगवंताचं नामस्मरण, भगवंताचं कीर्तन हे सगळे संत बसून करायचे. सर्व संतांना भगवंत स्वतः समाधीच्या टायमाला हजर राहायचे. ज्ञानेश्वर माऊली त्यांची समाधी सोहळा सगळ्यांना माहिती आहे. भगवंत किती दिवस आळंदीमध्ये राहिले आणि कशी कशी समाधी घेतली हे गोऱ्या कुंभारांनी डोळ्यांनी बघितलेलं आहे. नामदेव महाराज ह्यांची पण समाधी गोऱ्या कुंभारानं डोळ्यांनी बघितली. मुक्ताबाई, निवृत्तीनाथ, सोपान काका सगळ्यांच्या समाध्या गोऱ्या कुंभारांनी डोळ्यांनी बघितल्या. गोरा कुंभार खिन्न झाले.
सगळे संत निघून गेले, मी एकटा आता काय करू, मी काय करू? सगळे संत निघून गेलेले आहेत माझ्या जीवनातून. आता मला चैन पडत नाही, मला करमत नाही. जिवलग मित्र निघून गेले ना की हीच परिस्थिती होती. आपल्या जीवाच्या पाड प्रेम करणारे जपणारे मित्र निघून गेले. संत मंडळी, त्यांना असं वाटायचं का हेच माझे गुरु, हेच माझे तारू. गोऱ्या कुंभारांना असं वाटत होतं का हेच माझ्या घरचे आहेत, एवढं त्यांच्यावर प्रेम जडलेलं होतं. आणि हे सगळ्यांनी समाधी घेतलेली होती. गोरा कुंभार एवढे खिन्न झाले मनामध्ये, आता मला राहण्याचीच इच्छा नाही असं गोरा कुंभार म्हणायचे. काय करू राहून, माझे प्रेमी सखे मित्र माझ्या माझ्यामध्ये आता राहिले नाहीत, या जगामध्ये राहिलेले नाहीत, तर मीच काय करू राहून. गोरा कुंभार खिन्न झाले. पांडुरंगा, अरे त्या संताशिवाय माझं काहीच पानही हलत नाही, मला इथे राहायचंच नाही. माझे सोयरे धायरे सगळे संबंधी सगळं कोणी संत होते, आता संतच राहिले नाही तर मी जगून काय करू पांडुरंगा, मला इथे राहायचं नाही. पांडुरंग गोऱ्या कुंभाराचं शांतवन करत होते. अरे गोरा, असं करू नकोस, शांत हो, ते कुठेच गेलेले नाहीत, आपल्यातच आहेत. खूप देवाने समजवलं पण गोरा कुंभार समजत नव्हते. देवा, माझ्या जीवनात आता नामच राहिलं नाही तर मी कसा जगणार रे? नामच निघून गेले माझ्या जीवनातलं, मला ह्या संताशिवाय चैन पडत नाही देवा, मला इथे राहायचं नाही. माझ्या जीवनात ज्ञानच नाही तर मी कसं राहणार? माझा ज्ञानेश्वर माऊली, त्यांनी समाधी घेतली तर मी काय करू इथे राहून? नामच राहिलं नाही तर मी कसा राहणार? ज्ञान नाही तर मी कसा राहणार? असं गोऱ्या कुंभारानं खूप आक्रोश करावा आणि खिन्न व्हावं, एका जाग्यावर बसावं, खाणं पिणं सोडून दिलं गोऱ्या गोऱ्या कुंभाराने. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा आणि कमी देवा काय नेनू. ह्या वैष्णवाच्या संगतीतच सुख आहे, संत हेच सुख आहे, संत म्हणजे हेच जीवन आहे, जीवनाची दिशा दाखवणारे संत आहेत. आणि मी एकटा इथे या पृथ्वीवर काय करू देवा, मला ह्या पृथ्वीवर राहायचं नाही. देवानी गोरोबा काकाचं हृदय जाणलं आणि गरुडाला आज्ञा केली, गरुडा जा पंढरपुरामध्ये सर्व ज्येष्ठ संत असतील, लहान थोर संत असतील त्यांना घेऊन ये आणि रुक्मिणीला पण घेऊन ये. ह्या तेर गावी इथे घेऊन ये. जा गरुडा जा आणि त्यांना घेऊन ये. गरुड गेला आणि सर्व संतांना आणि रुक्मिणी मातेला घेऊन आला. सर्व संत मंडळी जमा झालेली आहे. दिंड्या, पताका, टाळ, घोळ, चिपळ्याच्या गजरामध्ये संत मंडळी जमा झालेली आहे. चंदन, बेल पाने घेतली, अक्षदा घेतली, अर्पण करून निरंजन लावली आणि गोरोबा काकाची समाधीशेज तयार केली. माझ्या पांडुरंगानं स्वतःच्या हातानं गोरोबा काकाची शेज तयार केली, समाधी शेज. कृष्ण पक्ष त्रयोदशी तेरगावी गोरोबा काकाने समाधी घेतलेली आहे. काळेश्वर मंदिराच्या शेजारी तिथे गोरोबा काकाची समाधी आहे. शके बाराशे सदुसष्ट साली. संत मंडळीचं वर्णन करणं म्हणजे शक्य नाही. काय या संतांची मांदी आळी आहे, काय वर्णन करावं. तुम्ही संकाधिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार. अरे संतांनो, माझा नमस्कार देवाला सांगा का शेवटचा दिवस गोड व्हावा, याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटाचा दिवस गोड व्हावा. म्हणूनच म्हणतात, गेले विश्वंभर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कृती जगा माझी. खरोखर ह्या संतांच्या कीर्ती ह्या जगामध्ये राहिलेल्या आहेत. हे संतांनी लिहून ठेवलेलं आहे आपल्यासाठी, म्हणूनच आपण जगत आहोत. पण संतांच्या विचारावर थोडंसं चालावं आणि संतांचे विचार मनात घ्यावेत, हीच माझी विनंती आहे.
काका समाधी सोहळा आवडला असेल तर संतांचे बोल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला पुढचा व्हिडिओ बघता येईल.